सांगलीचे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार विशालदादा प्रकाशबापू पाटील हे उद्या मंगळवार दिनांक 25/6/2024 रोजी संसद भवनमध्ये खासदारकीची शपथ घेणार आहेत. वसंतदादा पाटील घराण्यातील ते सहावे खासदार म्हणून शपथ घेणार खासदार असतील. स्वर्गीय वसंतदादा पाटील, श्रीमती शालिनीताई पाटील, स्वर्गीय प्रकाशबापू पाटील, स्वर्गीय मदनभाऊ पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील, त्यानंतर विशालदादा पाटील हे खासदारकीची शपथ घेणार आहेत. सदरचा शपथविधी हा उद्या सकाळी 11 वाजता त्याचे थेट प्रक्षेपण दूरदर्शनच्या लोकसभा व राज्यसभा या चॅनेलवर प्रक्षेपित होणार आहे. या शपथविधीसाठी माजी मंत्री तथा आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रमसिंह सावंत, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा श्रीमती शैलजा भाभी पाटील, विशालदादा पाटील यांच्या पत्नी सौ पूजा पाटील तसेच प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.